हॅलो.
अ, हॅलो ताई.
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हो ना, बरेच दिवसातून मी फोन केला आज तुम्हाला.
हो ना, अनुभव शेअर करायचा आहे का?
एक वर्ष, हो हो, एक वर्ष झालं बरोबर.
आता करत राहायचे ताई अनुभव तर किती देतात स्वामी.
हो ना, भरपूर देतात भरपूर.
मग लगेच शेअर केला पाहिजे ना ताई तो.
हो ना. हो हो, ओळखलं का पण माझा आवाज?
हो, हो, आवाज तर ओळखला मी.
<laughs> कर्जत वैजनाथ वरून मीना गुरव.
<chuckles> हो ना, माहित आहे ना ताई, माहित आहे ना मला.
हो.
हां, काय अनुभव आला आता?
हो म्हणजे हा, मागच्या वर्षाचा अनुभव आहे एक.
बापरे! एवढ्या उशिरा शेअर करताय.
हो, जुलैचाच आहे, ह्याच महिन्यातला मागच्या वर्षाचा.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
हा, म्हणजे काय झालं, छोटा मुलगा आहे ना माझा, तर तो जवळजवळ सात महिने तो बरा नव्हता, आजारी होता.
हां. अगं बाई!
हो, किती हॉस्पिटल केलं, पार डोंबिवलीपासून कल्याणपासून केवढं हॉस्पिटल केलं तरी त्याला फरकच नाही अजिबात.
अरे, अरे, अरे! हं.
हो, सात महिने. आणि क- त्याची बायको डिलेवरीला माहेरी गेलेली.
अच्छा. हां, हां, हां.
हा, तर आता म्हटलं काय करायचं आता, तिला पण आम्ही सांगायचं नाही, तिला टेन्शन येईल म्हणून.
बरोबर, बरोबर. हो.
हा, एक तर तिला बेड रेस्ट होता.
हां, बरोबर.
मग काय केलं, मग सगळी म्हणायची बाबा तुम्ही बाहेरचं बघा जरा, आणि माझं कसं बाहेर असं बघता बिघतांवर विश्वास नाही.
हां, हां, हां.
हां, पण आता बोलतात सगळे, तर बघितलं आम्ही दोन तीन ठिकाणी बघितलं, तरी पण काहीच फरक नाही अजिबात.
हां. हां, हां, हां.
एवढं जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये रुपये आम्ही नुसतं हॉस्पिटलला घालवलं.
अच्छा, बापरे!
हां हां, आणि ह्या बुवांना तर किती घालवलं असतील ते बघायला सांगितलं तर त्याचाही काहीच नाही फरक. मग एक दिवस काय झालं, अशीच जुलैमध्येच मी अशी कामं आवरून बसले होते आणि ते अनुभव बघत होते ना.
हां, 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 हां.
अनुभव बघता बघता मला ना दत्तधामचं आलं पुढं ताई, एकाएकी स्वामींनी बघा कुठल्या कुठं नेलं मला.
अच्छा. हां, हां.
तर म्हणजे संगमनेरच्या तिथं दत्तधाम म्हणून, वडगाव पान दत्तधाम म्हणून आहे दत्तांचं देवस्थान.
कुठे, कुठे, कुठे?
संगमनेर, संगमनेर.
अच्छा, तिकडे दत्तधाम म्हणून आहे का?
हा, नगर जिल्ह्यात.
नगर जिल्ह्यात. अच्छा, अच्छा. हां.
हा, तर ते व्हिडिओ आला एक असा, तर सांगितलं की सगळ्यांवरती विलाज आहे, असं आहे तसं आहे.
हं, हं, हं.
आता म्हटलं शेवटचा प्रयत्न तेवढा तरी करून बघू म्हटलं, आता जाऊ दे काय होईल.
हं. हं, हं.
मग तरी पण तो नव्हताच तयार, म्हणतो एवढं केलंय, नाही नाही म्हटलं आता जायचंच काय का होईना म्हटलं. आणि तेवढी आपली स्वामी सेवेकरी आहे ना, तेवढी तिथं मला भेटली बहुतेक.
हं, हं. काय म्हणता?
हो हो.
मला पूर्ण असा पत्ता सांगा ना ताई जरा तो.
तो ना संगमनेर आणि वडगाव पान.
हां. वडगाव?
पान संगमनेर पासून दहा किलोमीटर आहे.
बरं. वडगाव पान नावाचं गाव आहे का?
हो हो, गाव आहे गाव.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, संगमनेर पासून दहा किलोमीटर येते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मग म्हणजे गाडीच घेऊन गेलो ना आम्ही इकडनं.
हां, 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 हां.
ते दोन दिवस राहिलो, दोन तीन दिवस राहिलो तिथे आम्ही.
हां.
मग तिथे संकल्प प्रार्थना सगळी घेतात झा झाली.
हं, हं.
दोन तासाची त्यांची संकल्प प्रार्थना असते. जवळजवळ दहा हजार लोक होती.
बापरे!
हो, आणि एवढी स्वामी सेवेकरी, एवढी स्वामी सेवेकरी तिथं, बापरे. आणि अक्षरशः त्याला असा समोर नंतर संकल्प प्रार्थना झाल्यावर उभा केला, माझ्या पोटात दुखतंय, हिथं दुखतंय, तिथं.
हं.
डायरेक्ट त्यांनी सांगितलं, आता तुझं दुखतंय का सांग, आता तुला त्रास होतोय का सांग. हा म्हणायचं काहीच नाही, आता राहिलं. आणि तेव्हापासून तिथं म्हणजे त्यांचं कसं आहे, औष मेडिकल पण आहे त्यांचं,
हां. अच्छा, हां.
हा विज्ञानाचं पण आहे आणि हे अध्यात्म पण आहे.
ओह! हं.
हो हो. आणि आता म्हणलं विज्ञान संपलं तिथं अध्यात्म आपल्याला करायलाच पाहिजे.
अगदी बरोबर आहे. हो.
तर मग तिथं मग त्याला ना तिथून आलं, त्याला औषधं पण घेतली आम्ही तिथनं नंतर, पण आयुर्वेदिक औषधं पण घेतली त्यांनी तिथून मेडिकलमधून त्यांच्या.
कोणती आयुर्वेदिक का? हां.
पण त्यांनी एकही औषध न घेता तो आपोआप बरा झाला.
हं. अरे!
हो, काहीच नाही घेतलं त्यांनी अजिबात ताई, काहीच नाही घेतलं,
बघा ताई.
काहीच नाही घेतलं. आणि ते सिद्ध पुरुष आहे, त्यांना तिथं सिद्ध प्रा गाणगापूरला सिद्धी प्राप्त झालेली आहे त्यांना तिथं.
हो?
हो हो.
अरे बापरे! हां.
आणि मग असा व्हिडिओ बघितला, मला कुणी सांगितलं नाही काय नाही, तसेच म्हणलं स्वामींनी मला इकडं रस्ता दाखवलाय आता.
हां, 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 हां.
आणि मग चांगला एकदम म्हणजे चांगला खडखडीतच झाला तो. आणि आता तुम्हाला मागे अनुभव सांगितला होता ना, ह्या मधल्याची बायको राहत नाही, गेली तिकडं असं तसं.
हां. हो, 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 हो.
ह्यांनी त्याच्यानंतर एवढं टेन्शन घेतलं म्हणलं. आणि हा म्हणजे मग मित्रांच्या नादाने त्याला वाईट संगत लागली व्यसनाची मधल्याला.
हां. हां.
हो, कारण बायको नाही इथं मधल्याची, ती गेलेली ना निघून.
हं.
तर त्यावेळेला ह्याला आम्ही एक शीट गाडीचं रिकामं नेलं की ह्याला पण आपण नेऊ तिथं म्हणून.
हं, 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 हं. हां, हां, हां.
तो तो काय आमच्या बरोबर आला नाही. आठ दिवस बघितलं तो आलाच नाही. मग आम्ही आमची गेलो सगळी घरातली.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर आता वर्ष गेलं आणि आता ह्या मे चार जूनला, ह्या चार जूनला त्याच्या काय मनात आलं काय माहिती, ह्या मधल्याच्या म्हणतो मला जायचं म्हणतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
जायचं म्हटल्यावर मग आम्ही केली तयारी ताई. आता ह्या चार तारखेला गेलो परत त्याला घेऊन.
हां, हां, हां.
तर गेलो तर तिथून पुढं त्याची सगळंच संपलं ताई, सगळी संगत संपली सगळंच.
अगं वाह! किती छान.
हो, आणि एवढा चांगला ना, आणि कामं धामं त्याचे कामं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, कामं बिमं एवढी व्यवस्थित करतोय तो आता.
हां, हां, हां.
हा मधला बारक्याला तर फरकच पडला वर्षात, म्हणजे त्याच्या तब्येतीला.
हां, हां, हां.
पण ह्याला म्हणजे ह्या अशा फालतू ह्याच्यापासून संगतीपासून त्याचा म्हणजे चांगलं झालं त्याचं त्या मधल्यात.
मग हे महत्वाचं आहे ताई.
हो. आणि मी काय म्हणत होते, आठ दिवस स्वामींना म्हणत होते हा तिथपर्यंत पोचू द्या.
हं. हां.
स्वामींना नुसती मी प्रार्थना करायची, हा ना तिथपर्यंत पोचू द्या म्हटलं, काही करा म्हटलं स्वामी तुम्ही आता
हां, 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 हां.
वर सोडलंय सगळं म्हटलं.
हां, हां.
आणि झालं त्याला फरकच झाला. म्हणजे आता बघा किती व्यवस्थित वागतो आता. त्या दिवशी आता एकादशीच्या दिवशी यांची तब्येत बिघडली होती, त्यांना आधी दोन दिवस ॲडमिट केलं होतं.
हां.
तर आमचं मंडळ आहे असं म्हणजे हरिपाठाचं, तर त्या सगळ्या लेडीज बोलायच्या, ताई तुम्ही पण यायला पाहिजे.
अच्छा, अच्छा. हां.
म्हटलं त्यांची तब्येत बरी नाही, मी काही येत नाही म्हटलं.
हं, हं, हं.
आणि मग ह्याला जायचं होतं पळसदरीला.
हां, हां, हां.
पळसदरी आणि इथं एक ह्याचं आहे आपलं विठोबा रखमाईचं मंदिर आहे तिथंच जवळच, तर तिथं पण जायचं होतं एकादशीला आम्हाला.
हं. हां, हां, हां.
तर म्हटलं मी नाही येत, तुम्ही कुणी घेऊन जा माझ्यावरची, पण मी नाही येत. मग गाडी केली आणि परत मग नंतर हे म्हणा एकादशीच्या दिवशी आदल्या दिवशी संध्याकाळी म्हणतात माझी तब्येत बरी आहे तू जा.
हां.
अहो म्हटलं गाडी आता पॅक झाली, आता मी नाही जाऊ शकत.
हं. हां.
तर मग त्यांना फोन लावला, तर म्हटलं सीट, तर म्हणा आता झालं ताई आता पॅक, आता कोणाला आपण कमी करायचं. म्हटलं जाऊ दे आता, म्हटलं स्वामींच्या मनात नव्हतं, स्वामींच्या मनात असेल तर नेतील म्हटलं पळसदरीला मला.
बरोबर.
आणि अर्ध्या तासाने परत फोन आला मला की तयारी करा झाली म्हणून <laughs>
हां. अरे वाह! <chuckles>
पळसदरीला जायला. आणि मग मी पळसदरीला गेले ताई तिकडनं, आणि ह्याच्याच नावाची पावती बिवती फाडली, तिथं सगळं केलं.
हां, हां, हां. हां.
ह्या मधल्याच्या मधल्या असतो ना इथं घरी, एक दोघे काय बाहेर असतात, हाच एकटा असतो आमच्याजवळ इथं.
हां, हां. बरोबर. हां, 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 हां.
तर इथं काय झालं, त्याची कामं चालू होती, तर त्याची त्या विटातून विंचू चावला त्याच्या हाताला.
हं, हं. अगो बाई!
हो, म्हणजे आता ती कॉन्ट्रॅक्ट घेतो ना तो, अशी कामं असतात ना, ती बांधकामाची कॉन्ट्रॅक्ट असतात ना ती, तर ते विंचू चावला त्याच्या हाताला.
हां, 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 हां. हो, हो.
आता इथं मी पण नाही, कोणच नाही, आणि इथं काय, तर ते बोलले आता मी ह्याला दवाखान्यात न्यायच्या बेतात होतं ते. आणि अक्षरशः ताई खरंच स्वामींची आणि पांडुरंगाची कृप एवढी कृपा ना, कांदे बटाट्याचा एक टेम्पो आला होता आमच्याच दरवाजात, आणि इथं चालेल त्यांनी सांगितलं थांबा आम्ही उतरवतो.
हां, हां, हां. हं. हां.
दोघं नवरा बायको होती,
अरे बापरे!
आणि त्यांनी तो विंचू उतरला नाही, ओळख नाही पाळख नाही काही नाही अजिबात ताई.
हं. हां, हां.
हां, आणि त्याला अगदी खडखडीत बरा केला त्या दोघा नवरा बायकोनी.
बापरे! हां, हां.
बघा म्हटलं.
बघा.
आणि मी कुठे तर पळसदरीला होते एकादशीच्या दिवशी.
बघा. बघा.
बघा ही स्वामींची कृपा. हं कुठल्या कुठल्या रूपात किती, म्हणजे त्या वर्षात एवढं स्वामींनी मला ना सगळं मार्ग एवढं व्यवस्थित दाखवलंय ना, सगळे संकट येतात पण त्याचं निवारण बरोबर होतं
हां. हं. बघा.
संकटांचं.
काय
हा माझा खरंच मोठा एकादशीच्या दिवशी अनुभव झाला माझा.
किती सुंदर, किती सुंदर ताई.
हा कधी हो का नाही.
अप्रतिम.
आणि माझं एक कसं आहे, मी किती काम असू दे तरी दर गुरुवारी माझं स्वामींच्या मठात जाणं, तिथं सेवा करणं, स्वामींची अभिषेकाची भांडी घासणं, स्वामींच्या शाली चादरी बदलणं, ही माझी सेवा माझी चुकत नाही.
हं. हो, अरे वाह!
हा मठामध्ये आमच्या जवळ मठ आहे, जा म्हणजे एक पंधरा मिनिटा वीस मिनिटावर मठ आहे.
हो.
हो हो वीस मिनिटावर मठ आहे आम्हाला.
अरे कोणता मठ आहे ताई तो? काय?
तो टा टाकव्याचा स्वामी समर्थ टाकवे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा जवळच आहे आम्हाला.
हो का?
हो
किती छान ताई, किती छान अनुभव आहे ताई.
हो ना. आणि खरंच ना ते दत्तधामचं ना मला अक्षरशः स्वामींनी दाखवलं आणि स्वामींनी बुद्धी दिली की तू तिथं जा आता.
हां. खरंच.
केवढी मूर्ती सुंदर आहे दत्तांची तिथं, छान आहे.
बघा.
आणि हजारो लोक तिथं ना कितीतरी का तिथं म्हणजे काय हे असं बुवाबाजींचा प्रकार नाही, भक्तांचा प्रकार नाही, असं काही नाही, समोरासमोर आहे सगळं.
हो ना?
संकल्प प्रार्थना त्यांचं होम हवन चालतं, एवढं छान चालतं तिथं, खूप छान आहे.
हां. अरे वाह!
आणि किती पिणारा माणूस असू द्या तिथं जाऊन सुधारलाच पाहिजे.
हं, हं. अरे वाह!
परत तुम्हाला सांगते, कोणाला लिव्हर, कोणाचा कॅन्सर, कोणाचं काय, तिथं गेलं की ते बरं होतंय.
ओह!
कुठलाही आजार, कुठलाही, आणि कुठलीही घरातली समस्या कोणाचीही असू द्या काही.
अरे वाह!
हो
किती छान ना ताई. बरं वाटतं हो असं ऐकलं की, की आपण भक्तांना काहीतरी कुठेतरी
हो हो. पण आणि स्वामी मार्ग दाखवतात हो, स्वामी मार्ग दाखवतात.
आधार मिळतो. हां. खरंच दाखवतात. हे खरं आहे.
हो खरंच स्वामी मार्ग दाखवतात.
खरं आहे. हो.
आता आम्ही एक ग्रुपला असं एकवीस जणी आहे, तर दर गुरुवारी एक पारायण आमचं पूर्ण होतं एकवीस जणी मिळून
हां, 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 हां.
स्वामी सारामृताचं.
अरे वाह!
हो एक पारायण म्हणजे दर गुरुवारी ते पूर्ण करायचं.
अच्छा.
आज हिला हिला हा अध्याय, तिला तो अध्याय, असं म्हणजे एकवीस जणी मिळून एक पारायण पूर्ण करतो ते.
अरे वाह!
हा दर गुरुवारचं. आणि काय रोजची आपली नित्यसेवा ते तीन अध्याय तर हे तर चालूच असतं आपलं
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे. आणि कसं आहे पूर्ण माझं हे कुटुंब सगळं स्वामी सेवेत आहे, मुलं पण सुना पण या.
किती छान. अरे वाह! सुना पण?
हो सगळं स्वामी सेवेत आहे पूर्ण.
वाह!
हां. आणि सांगितलं ना तुम्हाला मागचा अनुभव, मग तिला ह्या छोटीला सहा वर्ष म्हणजे काहीच नव्हतं, पाच वर्ष दिवसच नव्हतं बारक्याच्या बायकोला.
हां, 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 हां.
ह्या गुरुवार तिने केले आणि ती काहीतरी नवव्या गुरुवारीच तिला म्हणजे जाणवायला लागलं.
अरे वाह!
आता वर्षाचा झाला मुलगा मागच्या महिन्यात.
किती छान, किती छान ताई.
म्हणजे स्वामींचं किती आहे, जेवढं करीन आणि मनापासून कोणाचं म्हणजे निंदा करू नका, कोणाचं वाईट बघू नका. जेवढं आपल्याला वेळ भेटेल तेवढं तुम्ही स्वामी सेवेत घालवा, तुमचं काम करून.
कसं बोलल्या, कसं बोलल्या. उगाच वेळ घालवायचाच नाही कुठे पण.
हो, इथं बस तिथं बस ते करण्यापेक्षा ना तेवढा वेळ स्वामी सेवेत घालवा.
अगदी, अगदी. खरंच बोलल्या ताई. खूप छान वाटलं मला.
या तुम्हाला बोलते, आमच्या वैजनाथला भेट द्या एक दिवस.
नक्की, नक्की. <laughs>
अहो कर्जत पासून किती जवळ आहे, वीस मिनिटाचं अंतर आहे कर्जतवरून आतमध्ये.
हे मुंबई जवळचं कर्जत?
हा मग कुठलं कर्जत, मुंबई जवळचं. आता माझा एक मुलगा डोंबिवलीला आहे, एक मुलगा ठाण्याला आहे कामाला.
हो का? हां, हां.
डोंबिवलीला पलावमध्ये तिथं ब्लॉक आहे ना आमचा.
हां, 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 हां.
पलावला ते एक्सप्रे मॉल आहे ना, एक्सप्रे मॉलच्या तिथंच ब्लॉक आहे.
हां, बरोबर. हो, बघा.
हम्म, डोंबिवलीत. अहो प कर्जतला उतरलं ना फक्त वीस मिनिटाचं अंतर आहे आमच्याकडं वैजनाथमध्ये आतमध्ये.
हं. हो.
हो, स्टेशनपासून जास्त लांब नाही.
हं. अरे वाह!
आणि खरंच बघण्यासारखं आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे. अशा ट्रिप येतात मुंबईवरून, कल्याणवरून सगळ्या ट्रिप येतात इथं. खूप मंदिर सुंदर आहे
हां. नक्की येणार नाही, नक्की येणार.
शंकराचं मंदिर ना खूप, आणि स्वयंभू आहे शिवाय.
अरे बापरे!
हो, स्वयंभू आहे शंकराचं मंदिर.
मला कसं माहित नाही आतापर्यंत बरं?
हो, वैजनाथ म्हणून तुम्ही टाका ना मोबाईलला कर्जत वैजनाथ.
हां, ते टाकलं पाहिजे. मला ते वैजनाथ दुसरं वाटायचं.
परळी वैजनाथ वाटत असेल तुम्हाला.
हां, हां.
नाही नाही ते नाही, हे कर्जत वैजनाथ.
अच्छा, अच्छा.
तुम्ही मोबाईलला बघितलं आणि टाकलं ना बघा तुम्हाला लगेच येईल ते मंदिर, शंकराचं मंदिर टाक.
मी नक्की
हां, वैजनाथ मंदिर शंकराचं.
नक्की येईल ताई मी. हं. श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते.
हो.
खूप सुंदर अनुभव आहेत तुमचे.
बरं आहेत ना, पण तुम्ही विचारायचं राहिलं अगोदर माझंच सांगत बसले. तुमची तब्येत वगैरे बरी आहे?
नाही, नाही. चांगली आहे, चांगली चांगली.
चालेल.
<chuckles> खूप छान ताई.
हो
मी शेअर करते हां.
हो हो, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.